नमस्कार मंडळी, आज मी अनबॉक्स करणार आहे एक Grocery bag. ही बॅग खास मी ग्रॉसरीसाठी मागवली आहे आणि जेव्हा मी ही बॅग खोलली तेव्हा मला ही फारच आवडली. बघा, ही किती छान दिसते. हातात धरल्यावर फील एकदम स्टडी आणि प्रीमियम आहे. याची जी झिपर आहे ती पण खूप स्मूथ आहे. जेव्हा ही बॅग मी खोलली तेव्हा मी याची झिपर चेक केली आणि खूप छान आहे आणि याची डिझाईन क्लीन आणि क्लासी आहे. ही बॅग मला रोजच्या वापरासाठी किंवा ग्रॉसरीसाठी खूप परफेक्ट वाटली आणि ही खूप वेटसुद्धा घेऊ शकते, त्यामुळे मला फार आवडली. मी यात इझिली फळं, भाज्या, दूध, स्नॅक्स, अगदी मोठे पॅकेट्स किंवा छोटे पॅकेट्ससुद्धा ठेवू शकते. मी बॅग खास यासाठी सुद्धा घेतली की याचं जे हँडल आहे, जे पकडायचे बंद आहेत, ते खूप स्ट्रॉंग आहेत, जेणेकरून बॅग जी आहे ती लवकर फाटणार नाही किंवा तुटणार नाही. आणि या बॅगमध्ये स्पेससुद्धा खूप मोठा आहे आणि वेटसुद्धा सहन करतो आहे, त्यामुळे ही बॅग एकदम मला प्रॅक्टिकल वाटली. तुम्हाला जर बॅग आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.